पाणी वाटा पाचला एक झाला तीन पाणी वाटा.
अजय मल्हार प्रसन्न सागर शेळके. ये उलटा छकडा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज बिनजोडचा अड्डा आहे शर्तींचा. रितेश भाई आहे, रितेश भाई ब्लॉगरला सोबत न्यायलाच लागतो या. तर बघूया अड्ड्यात किती कोण कोण येणार. मथुर बिथुर यायला पाहिजे आज. बघू मथुरची चर्चा कशी चालली. थांबा थांबा, रितेश भाई काहीतरी बोलतोय, थांबा.
आज बिनजोडचा अड्डा आहे आंजपला, फुल जोश मध्ये आहे. मोठं बैल आलत, कॉल आलता, मथुर बिथुर हाय बोलतात. बघू कसं काय नियोजन आहे आजचा. चला असंच कंटिन्यू राहा. कोण नवीन आला सर फॉलो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता भेटू डायरेक्ट अड्ड्यामध्ये. चला.
तुम्हाला वाटलं फॉलो कशा इंस्टावर ये रे तुम्ही पण आजच घ्या.
साधं आहे ते.
चला मग भेटू अड्ड्यातच भेटू.
आता मी गाडी चालू.
गाडी चालवतोय, लवकरच पोहोचू. चला मित्रांनो, अड्ड्यात आलेलो आहे आम्ही. हे बघा बारक्या शेटचा हे कुठे आपला आरोपी, कुठे आरोपी? आरोपीला ना आणला. देवा शिवा मेहरबान. टी शर्ट दिलेले घातले नाही. शे भाऊजी बिवजी घातले तर घरी जाऊन परत घालायला लागेल नाही तर. बाकी भरपूर जोड्या आल्यात लांड तिकडे. आपली बघा टी शर्ट बघा, अशीच टी शर्ट आहे. मी घातलीच नाही. नाही शे थांबा, रितेश ब्लॉगर पण आलाय. बघा बघा बघा, तो बघा बघा, चौकशी चालू आहे त्यांची. आ यो यो हा हा यो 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 यो. हे बघ, हे गुलालवाले आहेत, यांच्याकडून गुलाल घ्या. कुणी ब्लॉग बघितला असेल तर डिस्काउंट माझ्याकडून. माझं नाव सांगा फक्त.
50 रुपये डिस्काउंट, जास्त नाही.
इकडे जास्त नको, जास्त घाला डिस्काउंट.
पहिले पप्पू कडे पाणी घ्यायला लागेल.
कोण पप्पू? अरे हो पप्पू पकोड आईच्या गावात.
पप्पू शेठ.
हा थांबा थांबा, हे परत भेटलं ते बघा. गपच्या गप हात जाऊ उचला उचला. ये बघ, त्याला पण दिलं का तुम्ही पकोड? ते माल घातली त्यांनी. आईच्या रे गावात वाटत लावली जा.
शपथ घेऊन सांगतो तुका लावून. जाऊ दे त्याला, आता काय जायला आमच्या गावाला काय विषय नाही.
काय विषय नाही. चला शर्ती बघायला आलो ना रे आपण. पंडित भाईचं पंडित कुणा तुझा बैल का? 120 ना आला पाहिजे. हे बघा, याच्यावरून भरती झाले का आता का ते कधी असून खातोय यांच्या सोबत काय तो आता. हे बघ यांच्या अजून खातोय तो. नाही नाही, उपवास आहे, शाकाहारी उपवास आहे ना.
जा ना खा मस्त.
हे बघा याच्याकडे काय काय भेटतो. चायनीज भेले, अजून काय काय आहे? अंडा पाव आहे, व्हेज अंडा पाव कुठून, पकोडे आहे.
व्हेज अंडा पाव आहे का?
आणि ह्यो आमचा पप्पू भाई. हा हे मोठा डोका.
नाही डोका बाय.
काहीतरी बोल ना तू. अच्छा गावात
दे ना.
हा.
लाईक करा.
आणि पुढे टाकला.
पुढे टाकला.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
सबस्क्राईब बोल.
सबस्क्राईब करा.
इकडं इकडं इकडं.
लय नाही जमला, नाही जमला, थांब.
पाचला एक
10ला 3.
पाणी वाटा, पाचला एक, 10ला तीन, पाणी वाटा.
आवाज घ्यायला पाहिजे, आवाज, आवाज घ्यायला पाहिजे. हा बोल.
पाचला एक, पाचला एक, 10ला तीन, पाणी वाट, पाचला एक, 10ला तीन, पाणी वाट.
लेलो पाणी बोल ना. पाणी.
बारक्या डायरेक्ट वरती ते सागावर शरद जमले. आता बघू, बारक्या गरम करतो आधीच त्याला.
गरम होत गरम, फुली टिंगलंय बाई.
नाद करते काय मेहरबान. आजची या वर्षाची पहिली शर्यत आहे ना? या वर्षाची नाही, पावसाला पहिला पहिलाच पेरा झालाय.
पहिलाच पहिलाच प्यार ना, पहिलीच शर्यत नांदकरीला,
ती शॉर्ट व्हिडिओ गेले ती, मी पण टायमावर आलो. तर आता बघूया, पावसाळा झाल्यानंतर पहिली शर्यत, पहिलाच पेरा झालाय.
पहिल्याच मैदानात.
आता शर्यत बघूया होते वाला तर पाहिजे 100%. टॉपचं काम आहे बाईचा. कसं काम आहे? नाही नाही, माहिती आहे, माहिती आहे मला.
बोल नमस्कार.
बोल बोल, गपच्या गप बोल, गपच्या गप, ते बघ, गपच्या गप बोल, नमस्कार बोल.
सांग.
ए बोल. तर बैल चालवलं तर आता शर्यत जमले. बारक्या व्हिडिओग्राफर आहे सध्या आजचा. बघूया कसं काय वातावरण आहे. वातावरण तर ढगाल आहे का बारक्या? ढगाल टॉपचा. अरे टॉपचा आहे, पाऊस नाही पडला पाहिजे.
कुठं लागलं रे?
जोडा काय जास्त नाही आला सध्या. विश्वास भाई आलाय, ते नाद करते काय, जवळच गाव मागच आहे, काय टेन्शन नाही, जवळच काम पचास केलं त्याने. विश्वास भाई कोणती लागेल बघूया तो टॅलेंट. कोणती लागेल सांग चल. नाही अंदाज?
मी सांगू?
हा हा सांगू नाही, तू सांग.
हा सांगू. आता ही डावी गाई, ही डावी गाई. देशी दारूवाला आणि गावठी बाहेरचा नाद नाही करायचा.
नाद नाही करता, बरोबर आहे विश्वास भाईचा, बरोबर आहे.
फुल पॉवर.
फेर आहे का कसं काय आहे? काय वाटतंय? प्रत्येक बांधावर एक एक ब्लॉगर ठेवलाय. हे बघा, या बांधावर आहे आणि मी ह्या बांधावर आहे. बांधाच्यावर ठेवलं चांगलंच. चा बेकार नाद.
यो भाई युगान भाई पण आलाय, नाच करते काय. टी शर्ट मी अरे मला भेटले पण मी घातलीच नाही. व्हाईट गॉगल घालून आलाय बघा बघा. कोण कोण आलाय? दोघं आलाय का? बाबा काय करतो? नाही बोल ना तू. अनिल शरद झाले, गुलाल बिलाल बारके घेऊन आलाय. बारके कसं झाला काम? Come back. काम 25 नाद करते काय?
500 ला 1000 उजवी.
ते बघ, ते बघ, त्याला परत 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 काम 25 गेली. कठीण काम आहे. काम 25 काय उसका फिर से सांगितलं उठ उठ, उठलाच नाही गडी. उठलाय का? कुठे कुठे? हा यो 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 बा, यो बा, यो गडी तो त्या टँकाच्या मध्येच आहे ना. यो बा.
ये उलटा छकडा तोडला,
सीट गेला, सीट गेला.
तोडली.
वाईट स्पीड लागला असता, नीट गेला असता ते.
कुठे ड्रायव्हर? यो बघ, हे आपला राजा बैल नाही आणला का? आणला का? ठीक आहे. कंटेंट हा खतरनाक बैल होता. कॅमेरा. तर देवा आणि शिवाची गाडी पण जमले, आता खाली चालवले, बघूया काय होतं. देवा आजारातून बाहेर निघलाय, थोडासा आजार आहे, लंपी आजार झालता देवाला. बघूया कसा पलतोय. पावसाळ्यातून पहिल्यांदाच काढलाय देवाला. शिवाची आणि मेहरबानची तर झाली शरद. शिवा आणि देवा पण विन झालेले आहे. नाद करते काय शिवा आणि देवा, देवा शिवा दोन्ही एकच. तर झालं बहुतेक शर्ती झाल्या. चार्जिंग पण कमी आहे आपली, यांना पण घरी पोहोचवायला लागला असतं, असते जेवण बिवून पाठवतो. मग आता ब्लॉग इथंच शक्यतो एंड करू. बघूया पुढं जमला तर ठीक, नाही तर मग इथंच टाटा बाय बाय.